नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 19 ऑगस्ट रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. आज दिवसभर असेल, याचबरोबर पाठीमागच्या 2 दिवसापासून राज्यात मुसळधार, काही भागात अतिमुसळधार पावसाची नोंद झाली. या पावसामुळे मात्र पिकांचं अतोनात नुकसान झालेलं पाहायला मिळालं. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, सोयाबीनची पिकं असतील, याचबरोबर दुसऱ्याही पिकांचे नुकसान या पावसामुळे पाहायला मिळालं. शेतकऱ्यांची जी प्रतिक्रिया सध्या येत आहेत, काही ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी आहे, मात्र ज्या ठिकाणी पाऊस पडत आहे त्या ठिकाणी पाणी साठून राहते शेतामध्ये, त्यामुळे पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. याचबरोबर कालच्या जो पावसापासून रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण या ठिकाणी पाण्याचं जे प्रमाण आहे ते जास्त झालं आहे, पाणीही साठत आहे व काही ठिकाणी आपल्याला पूर परिस्थिती निर्माण होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्येही राज्यात याच पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदी असेल, नाले असेल, या नद्या नाल्यांनाही पूर परिस्थिती येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जर काम असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा मात्र इकडे तिकडे तुम्ही घराबाहेर शक्यतो करून जाणे टाळणे ही सध्याची गरज आहे. याचबरोबर आज दिवसभराचा जर विचार केला, आज दिवस मुंबई असेल, संपूर्ण कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग, याचबरोबर मराठवाड्याचा जो पश्चिम भाग असेल या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळाला. काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अति जोरदार पाऊस दिवसभर आज आपल्याला पाहायला मिळाला. सध्याची वाऱ्याची स्थिती जर पाहिली, याचबरोबर आज दिवसभराचा पावसाचं प्रमाण जर विचार जर केला, सर्वाधिक पाऊस हे मुंबई असेल, हरणाई बंदर असेल या ठिकाणी पाहायला मिळाला. हरणाईमध्ये जवळपास 154 mm एवढा आज पाऊस पाहायला मिळाला. त्याच्या खालोखाल महाबळेश्वरमध्ये 120 mm एवढा पाऊस त्या ठिकाणी नोंद झाली. याचबरोबर मुंबई सांताक्रूझमध्ये जवळपास 99 आणि मुंबई कुलाबा हे वेदर स्टेशन्स आहेत, कुलाबा असेल, सांताक्रूझ असेल, याही ठिकाणी आपल्याला जवळपास 38 mm एवढा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर रत्नागिरीमध्ये सर्वाधिक पावसाची नोंद झाली, त्या ठिकाणी 152 mm एवढा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळाला. त्याचबरोबर ठाणे 114, उदगीर 115 आणि चंद्रपूरमध्ये जवळपास 74 mm एवढा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळाला. याचबरोबर आपण सर्वात कमी पावसाची नोंद ही म्हणजे अहिल्यानगरमध्ये पाहायला मिळाली. या ठिकाणी आपल्याला 6 mm एवढाच पाऊस हा जो पश्चिमचे भाग असेल त्याच भागामध्ये पाहायला मिळाला. याचबरोबर अलिबागमध्ये जवळपास 96.8, त्याचबरोबर औरंगाबाद 31, बीड 20, डहाणूमध्ये 9 mm पाऊस, कोल्हापूरमध्ये 17, याचबरोबर नांदेडमध्ये जर पाहिलं जवळपास 37.6 एवढा पाऊस पाहायला मिळाला. नाशिक जवळपास 0.5 mm एवढा पाऊस पाहायला मिळाला. त्या ठिकाणी अत्यंत कमी पाऊस मिळाला. म्हणजे येणाऱ्या 24 तास त्या ठिकाणी मजबूत पाऊस आपल्याला म्हणजे भरपूर पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळाला. याचबरोबर धाराशिव जर पाहिलं, धाराशिवमध्ये जवळपास 13 mm एवढा पाऊस पाहायला मिळाला. याचबरोबर परभणीमध्ये 7, सांगली 16, सातारा 5, सोलापूरमध्ये 6, अकोला जर पाहिलं अकोलामध्ये 23, नागपूर 2, याचबरोबर यवतमाळ आणि धाराशिवमध्ये जवळपास 19 आणि 10 mm एवढा पावसाची त्या ठिकाणी नोंद झाली. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्येही अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याचे सिस्टम्स प्रणालीचा विषय याचबरोबर अरबी समुद्र असेल, याचबरोबर बंगालचा उपसागर, हे जे भारताचे दोन समुद्र आहेत या दोन समुद्रातून बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा अतिशय जास्त प्रमाणामध्ये देशभरामध्ये होतोय. याचबरोबर राज्यामध्येही आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या स्थिती जर पाहिली, जो कमी दाब क्षेत्र आहे तो आता वेल मार्क लो एरियामध्ये कन्वर्ट झाला. याचबरोबर ते ओडिसा या ठिकाणी सध्या स्थित आहे. याचबरोबर monsoon ची जी अक्षयरेषा आहे ती अक्षयरेषा राजस्थानचा दक्षिण भाग म्हणजे गुजरातचा उत्तर भागापासून मध्य प्रदेशाचा दक्षिण भाग असेल, मराठवाडा खानदेशच्या उत्तरेपासून, याचबरोबर विदर्भ मराठवाडापासून ते या ओडिसापर्यंत अशी विखुरलेल्या स्वरूपामध्ये पाहायला मिळतं. याचबरोबर ट्रम्प रेषा ही जवळपास मुंबई ते केरळपर्यंत तयार झाले. याच्या प्रभावामुळे ही राज्यात येणाऱ्या काही दिवस चांगल्या पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हा पाऊस आहे तो जवळपास 21 तारखेपर्यंत राज्यात राहील. त्याच्यानंतर थोडासा पावसामध्ये कमी येण्याची शक्यता, त्याच्यानंतर परत एकदा सप्टेंबरपासून पावसाला परत सुरुवात ही होण्याची शक्यता. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज संध्याकाळी जवळपास कोकणातील संपूर्ण जिल्हे असतील, रत्नागिरी, रायगड, याचबरोबर सिंधुदुर्ग असेल, मुंबई, ठाणे, पनवेल, कल्याण, तसेच pune, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, धाराशिव, याचबरोबर नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, जालना दक्षिण भाग असेल, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगरमध्येही आजपासून पावसाला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. कारण की का भरपूर दिवसापासून अहिल्यानगरचा जो मध्यवर्ती पार्ट असेल, काही तालुका असे असेल त्या ठिकाणी पाऊस एकदम कमी आहे. मात्र येणाऱ्या 24 तासात अहिल्यानगरमध्ये सर्वात जास्त पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नाशिकचा उत्तरेचा भाग असेल याही ठिकाणी पावसाची शक्यता आहे आज रात्री. याचबरोबर धुळ्याचा दक्षिण भाग आणि नंदुरबारचा उत्तर भागामध्येही पावसाची दाट शक्यता आहे. विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातीलही बुलढाण्याचा उत्तरेचा भाग असेल, याचबरोबर अकोला उत्तर भाग आणि अमरावतीचा चंद्रभागा निर्वे हा उत्तरेचा भाग असेल, याचबरोबर भातुकली असेल, याही ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता जास्त आहे. वाशिमचा संपूर्ण जिल्हा असेल, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूरचा जो पश्चिम भाग आणि गोंदिया आणि गडचिरोली याही म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये पावसाची दाट शक्यता आहे. काही ठिकाण असे असेल त्या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर येणाऱ्या 24 तास म्हणजे आज रात्री उद्या रात्रीपर्यंत पावसाचा विचार केला, राज्यामध्ये काही ठिकाणी अतिवृष्टी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे पूर परिस्थितीही निर्माण होणार आहे. सर्वप्रथम पश्चिम महाराष्ट्राचा आणि कोकणाचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील पुण्याचा जो संपूर्ण भाग असेल, जुन्नर, घोड, राजगुरुनगर, वडगाव, लोणावळा, खंडाळा, शिरूर असेल, पोंड असेल, pune शहर असेल, या भागामध्ये अति मुसळधार 1 ते 2 ठिकाणी आपल्याला अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळेही त्या ठिकाणी पूर परिस्थिती किंवा रस्त्यावरती पाणी साचण्याचे प्रमाण असेल ते वाढण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर दौंड असेल, तसेच भोर, सासवड, बारामती, इंदापूर या ठिकाणी जोरदार काही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच अहिल्यानगरचा जर विचार केला, अहिल्यानगरचा पारनेर, श्रीगोंदा या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच कर्जत, नगर, अकोले, संगमनेर, राहुरी, नेवासा, शेवगाव, पाथर्डी, श्रीरामपूर, कोपरगाव याही ठिकाणी आपल्याला मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्याचा विचार केला, महाबळेश्वर व मेढा व वाईचा काय भाग असेल याही ठिकाणी अतिवृष्टी सदृशच पाऊस आपल्याला आज रात्री ते उद्यापर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच कराड असेल, पाटण या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार, वाई, शिरवळ, सातारा, कोरेगाव याही ठिकाणी मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच वडूज, दहिवडी, फलटण या ठिकाणी जर विचार जर केला त्या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्यामध्ये शिराळा असेल, शिराळाचा पश्चिम भाग या भागामध्येही अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर मंजूर असेल, आरळा असेल, चांदोली अभयारण्य असेल या ठिकाणी अतिमुसळधार, तसेच शिरसी, टाकवे, वाटेगाव, बांबवडे, कासेगाव याही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हा पाऊस असेल तो कंटिन्यू राहण्याचीही शक्यता अधिक आहे. याचबरोबर वाळवा, तासगाव, मिरज, कवठे महांकाळ, खानापूरचा काय असेल, पलूसचा काय तालुक्याचा काय भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच आटपाडी, जत, कवठे महांकाळ हा जर विचार जर केला, कर्नाटक बाउंड्रीच्या शेजारचा भाग असेल, उमदी असेल, माडग्याळ असेल, शेगाव असेल, बनाळ असेल याही गावामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपला येणाऱ्या 24 तासात पाहिला. सोलापूरचा विचार केला, सोलापूरचा सांगोला असेल, मंगळवेढा असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, माळशिरस, माढा, बार्शी, करमाळा, मोहोळ, सोलापूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या अक्कलकोट असेल या भागामध्येही आपल्याला मध्यम काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर कोल्हापूरचा पाहिला, कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा, पश्चिमचा भाग असेल गगनबावडा, आजरा, चंदगड, याचबरोबर गडहिंग्लज असेल, भुदरगड असेल, पन्हाळा, कोल्हापूर, हातकणंगले, शिरवळ याही तालुक्यामध्ये संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळणार. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा मुंबईचं जर पाहिलं, मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, मुरबाड, उल्हासनगर असेल, खालापूर असेल या भागामध्ये अतिवृष्टी सदृश म्हणजे अतिजोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर शहापूरमध्ये जोरदार स्वरूपाचा, पालघरचा संपूर्ण जिल्हा, वाडा, वसई, याचबरोबर जव्हार असेल, मोखाडा असेल या तालुक्यामध्येही आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळेल. तसेच रायगडचा संपूर्ण जिल्हा असेल, याचबरोबर रत्नागिरीचा संपूर्ण जिल्हा व सिंधुदुर्गचा संपूर्ण जिल्हा या तिन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला पूर परिस्थिती सदृश पाऊस आपल्याला पाहायला मिळणार. म्हणजे त्या ठिकाणी सध्याच्या काही दिवसापासून संततधार पाऊस सुरू आहे, मग जोरदार पाऊस सुरू आहे. या जोरदार पावसामुळे त्या ठिकाणी नद्या नाल्यांना पूर येण्याची दाट शक्यता आहे. या पद्धतीचा पाऊस आपल्याला कोकणामध्ये पाहायला मिळणार. याचबरोबर मराठवाड्याचा जर विचार केला, मराठवाड्याचा बीडचा जो पश्चिम भाग असेल म्हणजे आष्टी, जामखेड, पाटोदा या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, याचबरोबर बीड, केज, अंबेजोगाई, गेवराई असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. धाराशिवचा संपूर्ण जिल्हा, लातूरचा संपूर्ण जिल्हा याही ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याच्यामध्ये भूम असेल, परांडा, कळंब, उस्मानाबाद, याचबरोबर नांदेडचा जो उत्तरचा भाग असेल किनवट, नांदेड, भोकर, बिलोली या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. पाऊस पडणार आहे मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. कंधार, मुदखेड, देवरुख असेल या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, हिंगोली संपूर्ण जिल्हा आणि परभणी संपूर्ण जिल्हा, याचबरोबर जालनाचा जो पूर्व भाग असेल म्हणजे परतूर तालुका असेल या तालुक्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर जालना भोकरदन असेल, जालना, अंबड याचबरोबर छत्रपती संभाजीनगर संपूर्ण जिल्हा या भागामध्येही आपल्याला काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म म्हणजे विजेचा कडकडासह हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये जळगावचा संपूर्ण असेल, याचा चोपडा, यावल, रावेर, एरंडोल, जळगाव जामोद असेल, याचबरोबर अहमदनगर असेल या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, जामनेर, भुसावळ, आदिलाबाद या भागात जर पाहिलं या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर धुळ्याचे आपले शेतकरी मित्र आहेत तेही विचारत होते, साखरेचे आहेत की त्या ठिकाणी पाऊस पडेल का, त्या ठिकाणीही नक्की पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासांमध्ये पाहायला मिळणार. याच्यामध्ये धुळे असेल, सिंदखेडा असेल, शिरूर असेल, शिरपूर असेल, साक्री असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूप काही ठिकाणी ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर नंदुरबारचा विचार केला, नंदुरबारचा जो उत्तरेचा जो भाग आहे म्हणजे अक्कलबुवा असेल, तळोदा असेल, याच भडगाव असेल या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार, शहादा, नंदुरबार, नवापूर या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. नाशिक जिल्ह्याचा विचार केला, नाशिक जिल्ह्यामध्ये मात्र काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी व काही ठिकाणी जास्त असेल म्हणजे पश्चिम भाग असेल, सरगणा, पेठ, दिंडोरी, नाशिक या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचाच संपूर्ण बुलढाणा, संपूर्ण अकोला, संपूर्ण अमरावती, यवतमाळ या भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र काही ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचाही पाऊस पाहायला मिळणार आहे. वाशिमचा विचार केला, वाशिममध्येही शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान त्या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. मात्र येणाऱ्या 24 तासाचं जर पाहिलं त्या ठिकाणी आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस म्हणजे हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर वर्धाचा संपूर्ण भाग असला, आष्टी, कारंजा, समुद्रपूर या ठिकाणी अतिजोरदार, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा जो पट्टा असेल याही पट्ट्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आजपासून त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर IMDच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण पाहिलं जवळपास कोकणाचा संपूर्ण भाग असेल या ठिकाणी Red अलर्ट केला आहे. याच्यामध्ये पालघर असेल, पालघरमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई, ठाणे, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग असेल जे pune पश्चिम, याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सातारा पश्चिम व कोल्हापूर पश्चिम या भागामध्ये Red अलर्ट आहे. याचबरोबर बीड, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव असेल, अमरावती या भागामध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट जारी केला. बाकीचे काही जिल्हे असेल त्या ठिकाणी आपल्याला येलो अलर्ट जारी केला आहे. मात्र त्याही ठिकाणी आपल्याला आज दिवसभर मुसळधार, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला. येणाऱ्या 24 तासाचा जर विचार केला तर नाशिकचा घाटमाथ्याचा नाशिक पश्चिम असेल, याचबरोबर पालघर, ठाणे, मुंबई, याचबरोबर पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, तसेच रायगड असेल, याचबरोबर साताऱ्याचा घाटमाथ्याचा भाग या संपूर्ण भागासाठी Red अलर्ट जारी केला. त्या ठिकाणी अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळेल. काही ठिकाणी जवळपास 200 mm एवढा पावसाची नोंद त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार. याचबरोबर रत्नागिरी असेल, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तसेच गडचिरोली याही ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. मात्र संपूर्ण राज्यामध्ये संततधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे.
याचबरोबर pune पूर्व असेल, सातारा पूर्व, सांगली, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, याचबरोबर जळगाव असेल, तर संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, याचबरोबर यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती हे जे जिल्हे आहेत या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा दिला आहे. त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. उर्वरित काही जिल्हे असेल त्याही ठिकाणी येलो अलर्ट आहे, मात्र त्या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. हे होतं आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत महाराष्ट्राचा हवामान अपडेट. जर आता हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.